आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.
माजी नगरसेवक कुमार शिंदे यांच्या प्रयत्नांना यश. vennalake येथील स्टॉल धारकांचे पुनर्वसन करण्यात यश.
palakmantri Shambhuraj Desai यांच्या आदेशानुसार vennalake stall धारकांचे पुनर्वसनाचे आदेश.
vennalake येथील स्टॉल धारकांची दुकाने वन विभागाकडून दोन हजार तेवीस साली अतिक्रमण म्हणून काढून टाकली होती. तेव्हापासून स्टॉल धारकांवर उपासमारीची वेळ आली. माजी नगरसेवक कुमार शिंदे यांच्या नेतृत्वात स्थानिक स्टॉल धारकांकडून न्याय मागणीसाठी जलसमाधी आंदोलन करण्यात आले. माजी नगरसेवक कुमार शिंदे यांनी हा विषय लावून धरला. सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे आज पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या अध्यक्षतेखाली सातारा जिल्हाधिकारी कार्यालयात या विषयाबाबत महत्त्वपूर्ण बैठक बोलावण्यात आली. बैठकीत vennalake येथील स्टॉलधारकांना तात्पुरत्या स्वरूपात vennalake बोट क्लबच्या बाजूच्या फुटपाथ जवळ पर्यायी जागा देण्याचा निर्णय घेण्यात आला. यामुळे गेल्या दोन वर्षापासून प्रलंबित असलेला vennalake stall धारकांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न सुटला आहे.